ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
ते पण आपल्या पुण्यात का साताऱ्यात? दादा, सुरू झालंय काय?
दादा, तुम्ही थांबा जरा, हे पेशंट होऊ द्या, लगेच तुमचाच नंबर बोलतो.
शुगर आहे तुम्हाला? शुगर आहे, किती आहे? गोळ्या आहेत की? आहेत काय? हात दाखवा. हातमध्ये.
कोल्हापूरला आहे.
अँजिओप्लास्टी केली आहे. किती साली झाले?
हा?
किती साली झाले?
ते 1900.
You tell us anytime and we'll be available.
म्हणजे सर्व्हिस आपण करतोय, पण it is nice. I keep
Even in Konkan we continuously.
आता ठीक आहे.
बसा दादा तुम्ही. चालेल नाही त्यांचा आपण
We are a 150 bedded corporate hospital with all the government schemes and आपण स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सगळे डिपार्टमेंट्स रन करतो. मी डॉक्टर बसवराज, मी स्वतः कॅन्सर सर्जन आहे आणि अथायु हॉस्पिटल CEO म्हणून काम करतो. He is mother, he is marketing head. So यांच्या पुढाकारानेच we could म्हणजे get a contact here and could arrange it.
कर्तव्य सोशल ग्रुप आणि कोल्हापूरचे अथायु मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण हा कॅम्प इथं घेतलेला आहे. सर्व निदान शिबिर म्हणजे सर्व रोग निदान शिबिर असा हा कॅम्प आहे. नुसतंच रोग निदान करणे नाही, पण हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांचा पूर्ण इलाज करणे हे हॉस्पिटलनी जबाबदारी घेतलेली आहे. त्यांचे CEO आपल्याबरोबर आहेत, ते स्वतः कॅन्सर स्पेशलिस्ट आहेत, त्यांची मार्केटिंगचे हेड पण इथं आहेत. शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत ह्या अतिशय चांगल्या आहेत लोकांच्या आरोग्यासाठी, पण त्या स्कीम्सची जाणीव आणि माहिती लोकांना नसती, म्हणून असे कॅम्प्सची खूप जरूरत आहे. म्हणजे स्थानिक पातळीवर जे सोशल काम करतात ह्या लोकांनी जर हॉस्पिटल्स बरोबर टायअप करून इथल्या लोकांना ती सुविधा दिली तर इथल्या लोकांचा जो तो रोग असतो त्याची निदान करून त्याच्यावर पूर्णत्व उपचार हा करण्यात येत आहे. आपण बघितलं असेल मागच्या 2 महिन्यात आपण साताऱ्यातील जावलीतील अनेक लहान लहान मुलांचे मोफत शस्त्रक्रिया केलेली आहे. बऱ्याच वेळास हे मुलं, ही लोकं हे गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांना तो इलाज करणं शक्य नसतं स्वतः आर्थिकदृष्ट्या. म्हणून एक मध्यस्थ म्हणून जिथं स्कीम अवेलेबल आहे ज्या हॉस्पिटलमध्ये आणि ज्यांना गरज आहे हे काम आम्ही कर्तव्यतर्फे करत आहोत. त्या पेशंट्सना आयडेंटिफाय करणे, त्यांना तिथंपर्यंत पोहोचवणे आणि त्यांचा मोफत इलाज करून त्यांना परत सुखरूप त्यांच्या घरी पाठवणे. हॉस्पिटलनी आमच्यासाठी बसेसचे नियोजन केलेलं आहे. तिथं जे पेशंट जातील, त्यांचे नातेवाईक जातील, त्यांच्या राहण्याची जेवण्याची सगळी सोय ही हॉस्पिटलनी केलेली आहे. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि शासनाच्या ज्या स्कीम्स, हॉस्पिटलचा पुढाकार आणि कर्तव्य सोशल ग्रुपचं ग्राउंडवर्क ह्या सर्व गोष्टींमुळं आज हे कॅम्प आणि ह्या लोकांना मोफत ट्रीटमेंट मिळत आहे. तर माझं सातारकरांना एवढंच सांगणं आहे की असे कॅम्प्स जेव्हा जेव्हा होतील, काही कॅटरॅक्टचे असतील, काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून असतील, काही मोफत शस्त्रक्रिया असतील, काही अपंग लोकांसाठी असतील, ज्यांना ज्यांना गरज आहे तुम्ही अवश्य ह्या कॅम्प्सना या आणि ह्याचा लाभ घ्या, एवढीच आपल्याला विनंती करते.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.